अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मंत्री हसन मुश्रीफ यांनी शिवरोजगार व दिव्यांग आरोग्य मेळावा सप्ताहाचे आयोजन केले आहे. गडहिंग्लज शहर तसेच कडगाव गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातील युवा युवतींसाठी आज सूर्या सांस्कृतिक हॉल येथे रोजगार प्रशिक्षण मेळाव्याचे आयोजन केले होते. आज आज याचा शुभारंभ नावेद मुश्रीफ यांच्या हस्ते झाला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. तसेच परिसरातील शेकडो युवा युवक या मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित होते. या मेळाव्याबाबत सविस्तर माहिती नावेद मुश्रीफ यांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून दिली.
ज्याची ज्याची पात्रता जशी आहे त्या पात्रतेप्रमाणे त्यांना ज्यावेळेला कागलला पंचवीस तारखेला कॅम्पस होणार आहे त्या कॅम्पसमध्ये त्यांना नोकरी उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून आमदार मुश्रीफ साहेबांनी हा प्रयत्न केला आहे, जेणेकरून समाजातील आपल्या मतदारसंघातली बेरोजगारी कमी व्हावी, त्यांना रोजगार उपलब्ध व्हा व्हावा या निमित्तानं हा एक प्रयत्न आहे. या नोकरीच्या मेळाव्यामध्ये सर्व थरातील मुलांना मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, इलेक्ट्रिकलमध्ये, बँकिंगमध्ये, सिक्युरिटीमध्ये, ऑटोमोबाईलमध्ये, सेल्स विभागामध्ये, मार्केटिंग विभागामध्ये, हॉटेल इंडस्ट्रीजमध्ये अशा विविध इंडस्ट्रीजमध्ये नोकरीची संधी मिळणार आहे. हा प्रयत्न झाला, पण प्रामुख्यानं ज्यावेळेला कॅम्पस लागतो आणि त्या कॅम्पसमधले अधिकारी त्या त्या फॅक्टरीचे असतील किंवा इंडस्ट्रीमधले अधिकारी तुमचा इंटरव्ह्यू घेतात, तुमचं त्यावेळेला तुम्ही कुठं कमी पडू नये, विद्यार्थी कुठं कमी पडू नये, त्यांना नोकरी मिळवत असताना त्यांची ज्यावेळेला मुलाखत होणार, ती कागदपत्राचं प्रेझेंटेशन होणार किंवा स्वतःच्या त्या मुलाचं प्रेझेंटेशन जे होणार त्याचं मार्गदर्शन पण आजच्या आजचा हा मेळावा बोलवला, त्याचं मार्गदर्शन म्हणा. आज ते संबंधित अधिकारी या ठिकाणी आले, तरुण मित्रांना आणि भगिनींना, तरुणींना हे मार्गदर्शन करणार आहे की जेणेकरून आपल्या एखाद्या कॅम्पस आज होणार आहे, जेणेकरून या भागातल्या सर्व, मग तो दहावी पास असेल, बारावी पास असेल, ग्रॅज्युएशन असेल, I T I झालेला असेल, इलेक्ट्रॉनिक्समधला डिग्री होल्डर असेल, डिप्लोमा असेल, इंजिनिअरिंगमधला डिप्लो इंजिनिअरिंगमधला असेल, या विविध क्षेत्रामध्ये ज्याने ज्याने डिग्र्या मिळवल्या किंवा डिग्र्या मिळायला जरी नसतील त्याच्या त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे, त्याच्या त्याच्या लायकीप्रमाणे या ठिकाणी या मेळाव्यामध्ये आणि पंचवीस तारखेच्या कॅम्पसमध्ये त्यांना नोकरी संधी मिळणार आहे. तर या गोष्टीचा फायदा आपण सर्वांनी मिळवावा. अतिशय उत्तम उपक्रम मिळवला, उपक्रम मुश्रीफ साहेबांनी हा इथे घेतला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं नवीद मुश्रीफ साहेबांचे आणि मुश्रीफ साहेबांचे मनपूर्वक मी आभार मानतो.
इसलिए स्टार्ट किया है कि अनएम्प्लॉयमेंट रेशियो ज़्यादा हो गया है।
आज गडहिंग्लज येथे शिवजयंतीच्या निमित्तानं शिव नोकरी मेळावा म्हणून आज आपण तिचं ट्रेनिंग आज गडहिंग्लजला आयोजन केलं होतं.
अनएम्प्लॉयमेंट रेशियो ज़्यादा हो गया है, इसलिए इरेडिकेट, ये कम करने के लिए हर जगह पे रोज़गार मेळावा ले रहे हैं हम लोग।
येत्या या मार्चच्या किंवा फेब्रुवारीच्या महिना अखेरीस आपण पन्नास कंपन्या, नामवंत कंपन्या बोलवून त्याचा फार मोठा रोजगार मेळावा कागलला आम्ही घेणार आहे.
सो ये शिव नौकरी मेळावा है। The mission, vision, इसका जो प्रोजेक्ट का मिशन और विजन है, करेक्ट इंसान को करेक्ट जॉब मिले according to the education.
त्यामध्ये महिंद्रा असेल, टेल्को असेल, किर्लोस्कर असेल, pharmacist कंपन्या सिप्लासारख्या असतील आणि I T कंपन्या त्यामध्ये सहभाग घेणार आहेत. आणि आमच्या महिला भगिनींच्यासाठी बँक आपण त्या ठिकाणी बोललेलं आहे. त्यामध्ये H D F C, I D B I, Axis bank अशा नामवंत कंपन्याच्या बँकाही त्या ठिकाणी सहभाग घेणार आहेत.
Vision and mission of this program is to start the project. Project जो है, जो जिनको जेन्युइनली जॉब ढूंढ रहे हैं, एजुकेशन हो गया है, डिग्री हो गया है, जॉब लाइफ जीना है, एक डिसिप्लिन सैलरी चाहिए, सीखने के लिए मल्टीपल टास्क चाहिए, उनके लिए ये प्रोजेक्ट यहाँ पे लाया गया है।
मोठा नोकरी मेळावा आपण हा कागलला घेणार आहे. तिथं आपल्या ग्रामीण भागातील मुलगा इंटरव्ह्यूपर्यंत जात नाही, तो इंटरव्ह्यूमध्येच नापास होतो. म्हणून आज आपण त्याचं ट्रेनिंग या ठिकाणी घेतलेलं आहे. ट्रेनिंगमध्ये तिची आपण तयारी करून घेणार आहे. त्यामध्ये ज्या इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारतील, लेखी विचारतील, त्याचं आपण पूर्व प्रशिक्षण आज आपण या ठिकाणी घेणार आहे आणि त्याला पूर्णपणे तयार इंटरव्ह्यूमध्ये आपण या ठिकाणी करणार आहे.
और यहाँ पे फिफ्टी प्लस कंपनीज पार्टिसिपेट कर रहे हैं अलग-अलग सेक्टर के, manufacturing, automobiles, I T, pharma, marketing, जैसे सर ने बोला था मार्केटिंग, जो भी बिजनेस करना चाहता है, जो बिजनेस प्लान्स बनाया है ऑलरेडी, उनके लिए मार्केट, मार्केटिंग के बारे में नॉलेज रहना बहुत ज़रूरी है, अप टू डेट, ऑनलाइन रहे, ऑफलाइन रहे।
आणि फार मोठा नोकरीचा मेळावा आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या संकल्पनेतून आम्ही हा आयोजन केलेला आहे. हा आज आपण गडहिंग्लजला घेतला, उद्या कागलला आहे, परवा दिवशी मुरगुडला आहे आणि सतरा तारखेला उत्तूरला, असे चार आपण हे प्रशिक्षण केंद्र घेणार आहे. आणि या येत्या फेब्रुवारीच्या महिना अखेरला आपण कागलला मोठा मेळावा, त्याचं फार मोठं नोकरीचं व्यासपीठ हे तरुणांना आपण उपलब्ध करून देणार आहे.
And second is sales, retail marketing, real estate, ये सब सेक्टर्स के आने वाले हैं।
यामध्ये सर्व तरुणांनी कोल्हापूर जिल्ह्यातील असतील, आमच्या मतदारसंघातील असतील, सर्व युवकांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा अशी विनंती तुमच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून मी या ठिकाणी करतो.
So we should hope a great mission जो सर ने, so let's all clap for the sir once again.
आणि गडहिंग्लजला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, गडहिंग्लजला मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लजच्या माळावर मला वाटतं अठ्ठावीस कंपन्यांना आपण त्या ठिकाणी प्लॉटचं वाटप केलेलं आहे आणि त्याही लवकरात लवकर काम त्याचं लवकरात लवकर चालू होईल.
I cannot hear. So जिस दिन प्रोग्राम होने वाला है, रोजगार मेळावा, शिव रोजगार मेळ, नौकरी मेळावा, उस दिन का एक्टिविटीज़ मैं आपको बताती हूँ।
या राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांनी ह्या कंपन्यांना मान्यता दिलेली आहे, तेही लवकरात लवकर त्याचं काम चालू होईल. मला वाटतं पत्रकाराला पत्रकारांना आपण मुश्रीफ साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की तेही आपण विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी त्याचं आपण त्या ठिकाणी पायाभरणी करू आणि हे मोठा उद्योग गडहिंग्लजमध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
एक्टिविटीज़ ऐसा रहेगा, कॉलेज में ये कंडक्ट किया जा रहा है प्रोग्राम। कॉलेज के सामने रजिस्ट्रेशन काउंटर्स रहेंगे, वन, एक साइड मेल्स का, एक साइड फीमेल्स का।
आपण सर्वजण आजच्या या आमच्या मेळाव्याला आल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
फिर से वहाँ पे आपको नाव नोंदणी करना है।
धन्यवाद.